भारतातील पाचव्या क्रमांकाच्या मोबाईल रिटेल कंपनीच्या एस एस मोबाईल या चांदवड येथील दालनाचे उद्या अर्थात 22 जानेवारी सोमवार रोजी भव्य असे उद्घाटन संपन्न होणार आहे. तरी चांदवड तसेच पंचक्रोशीतील ग्राहकांनी एस एस मोबाईल चांदवड शाखेला भेट देऊन आपली मोबाईलची खरेदी अत्यल्प दरात आणि भरघोस ऑफर आपल्यासाठी उपलब्ध असून आपण या ऑफरचा आनंद घ्यावा असे आवाहन एस एस मोबाईल चांदवड शाखेचे संचालक निलेश चौधरी यांनी केलं आहे. एस एस मोबाईल चांदवड शाखा ही रेणुका कॉम्प्लेक्स कृषी उत्पन्न बाजार समिती समोर चांदवड या ठिकाणी आपल्या सेवेत दाखल होते. तरी आपण सर्वांनी या शोरूमच्या भव्य अशा शुभारंभाच्या प्रसंगी उपस्थित राहावे असे आवाहन देखील यावेळी आयोजकांच्या माध्यमातून करण्यात आले. या दालनाचे उद्घाटन परमपूजनीय महंत जयदेवपुरीजी महाराज चंद्रेश्वर गड चांदवड तसंच श्रीमंत महाराज रोहित राजे देशमुख सुरगाणा राज संस्थान यांच्या शुभ हस्ते होणार आहे असे आवाहन एस एस मोबाईल चांदवड शाखेचे संचालक निलेश चौधरी यांनी केले.
नमस्कार, मी निलेश चौधरी. भारतातील पाचव्या क्रमांकाची व Maharashtra तील पहिल्या क्रमांकाची मोबाईल क्षेत्रात असलेली कंपनी, या कंपनीचे 198 शाखेचे उद्घाटन रेणुका कॉम्प्लेक्स कृषी उत्पन्न बाजार समिती समोर चांदवड या ठिकाणी स्वामी जयदेवपुरीजी महाराज चंद्रेश्वरगड महंत यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या प्रसंगी आपण चांदवडकरांनी येऊन आशीर्वाद द्यावा व या ठिकाणी येऊन ऑफरचा लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
तरी आपण या भव्य अशा शुभ प्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा आणि मोफत कुपन मिळवून खात्रीशीर नफा मिळावा असे आवाहन देखील निलेश चौधरी यांनी केलं. Jagar Jansthanसाठी देवीदास जाधव, चांदवड.